अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त लाल किल्ल्यावर आयोजित कार्यक्रमासाठी आकांक्षित तालुका कार्यक्रमाअंतर्गत विविध जोडप्यांना या सोहळ्यासाठी आमंत्रित करण्यात आलं आहे. यामध्ये जालना जिल्ह्यातल्या बदनापूर तालुक्यातील ढासला ग्रामपंचायतीचे सरपंच राम पाटील आणि त्यांच्या पत्नी वर्षाराणी पाटील यांना, तसंच परतूर तालुक्यातील रमेश भापकर आणि त्यांच्या पत्नी पूजा भापकर या दाम्पत्यांना बोलावण्यात आलं आहे. या कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी बोलावल्याबद्दल या दोन्ही दाम्पत्यांनी सरकारचे आभार मानले आहेत.
मला जवळपास बारा ते तेरा व चौदा वर्ष या ठिकाणी होत आहेत. मी सेवा करण्या सेवा करण्याचं काम तिथं जास्तीत जास्त शासनाच्या योजना असतील, तेव्हा वैयक्तिक लाभाच्या योजना असतील, सार्वजनिक लाभाच्या योजना असतील, प्रत्येक योजनेचा लाभ मी गावातील वैयक्तिक लाभ द्या दिला किंवा सार्वजनिक लाभ, प्रत्येक लाभ घेण्याचा प्रयत्न केला. त्यामुळं माझ्या कामाची दखल घेत यांच्या माध्यमातून व शासनाच्या माध्यमातून माझी या ठिकाणी निवड करण्यात आली आणि या स सुवर्ण योगाचं बघण्याचा किंवा याचा साक्षीदार होण्याचा लाभ मला मिळाला, त्याबद्दल.
मी भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांना धन्यवाद देईल की आम्हाला पती पत्नींना भारत सरकारचे विशेष अतिथी म्हणून आम्हाला निमंत्रित केलं. पंधरा ऑगस्ट या दिवशी भारताचे स्वातंत्र्य स्वातंत्र्य दिनानिमित्त आम्हाला या सोनेरी क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी आम्हाला निमंत्रण दिलं गेलं. जालना जिल्ह्यामध्ये बदनापूर तालुक्यामध्ये आकांक्षित तालुका असल्या कारणाने आम्हाला या ठिकाणी आमची निवड केली गेली.